मुंबई गोवा महामार्ग म्हणजे समस्यांचे कोठार बनले असून प्रशासनाने बऱ्याच गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यानंतर आता विविध प्रकारच्या सामाजिक संघटना आणि काही राजकीय पदाधिकाऱ्यांनीच या समस्या आपल्या आपणच सोडवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचेच एक उदाहरण म्हणजे आज पेण वाशीनाका येथे पेण तालुका शिवसेनेचे विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने स्पीड लिमिट सिग्नल उभारण्याचा निर्णय घेतल्यानंतर आज त्याची उभारणी शिवसेनेचे जिल्हा समन्वयक नरेश गावंड यांच्या हस्ते श्रीफल वाढवून करण्यात आलाय. यावेळी शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे, विभाग प्रमुख नंदू मोकल, गजानन मोकल, वैशाली समेळ, वाहतूक शाखेचे अच्युत पाटील, उत्तम वाघ, विनायक बेलोस्कर, सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू म्हात्रे यावेळी उपस्थित होते. या भागातील नागरिकांना रात्री अपरात्री रस्ता क्रॉस करताना तारेवरची कसरत करावी लागायची. त्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारचे सिग्नल उभारण्याची आम्ही प्रशासनाकडे मागणी केली होती. मात्र प्रशासनाने त्या मागणीला केराची टोपी दाखवल्यानंतर सरकार करत नसेल तर आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून ही समस्या दूर करावी या उद्देशाने मी स्वखर्चाने या सिग्नलची उभारणी करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची आज उभारणी झाली असून पेण तालुक्याला लागून असणाऱ्या महामार्गावर अशा 10 ते 12 ठिकाणी सिग्नलची गरज आहे. त्यासाठी इतरांनी देखील पुढाकार घ्यावा असे समीर म्हात्रे यांनी बोलताना सांगितलंय.
जय महाराष्ट्र. आज इथे आम्ही सर्व शिवसैनिक जमलेलो आहोत. ते बाळासाहेबांनी शिकवण दिली शिवसेनेला, 80% समाजकारण, 20% राजकारण, या उक्तीला साधीचं काम अशी शिवसेना कायम करत असते. आणि त्याचं एक उदाहरण लोकांना दाखवण्यासाठी म्हणून आज ही इथे जी सिग्नल प्रणाली आम्ही लावलेली आहे सोलरवरची, कारण वाशी म्हटलं की आतमध्ये साधारण 40 ते 45 लोक इथे राहतात आणि रोज इथनं रात्री अपरात्री राईट टर्न मारायचा म्हणजे जीव मुठीत घेऊन इथे राईट टर्न मारायला लागतो, कारण कुठल्याही प्रकारचं इथे गाड्यांना कंट्रोल नाही. अलिबागवरून येताना जे गाड्या बेदरकारपणे चालवतात नागरिक, कारण ते सुट्टी करून आलेले असतात, ते इथे वारंवार अपघात करतात. आणि आम्ही वारंवार प्रशासनाकडे मागणी केली होती की इथे ट्रॅफिक सिग्नल बसवावा, ब्लिंकर, जेणेकरून गाड्यांना स्पीड कमी होईल. पण प्रशासन आमच्या मागण्यांना वेळोवेळी त्यांनी केराची टोपी दाखवली. पण शेवटी आम्ही सर्व निर्णय घेतला की सरकार नाही तर आपण करावं. आणि आम्ही सर्वांनी मिळून आज जरी इथे आर्थिक हातभार माझा वैयक्तिक असला तरी मला सोबत या सर्व शिवसेने लाभलेली आहे. आणि आम्ही काल आज पेणकडे जाताना आणि पेणवरून अलिबाग करताना 2 सिग्नल आपण इथे लावलेले आहेत. आणि तिथे आम्ही लोकांना आवाहन केलेलं आहे की इथे तुम्ही स्पीड 15चा ठेवावा, जेणेकरून उजवीकडे वळणाऱ्या गाड्या आणि डावीकडे वळणाऱ्या गाड्या या सुखकरित्या आपला मार्ग रस्ता क्रॉस करतील. तर आज हे जे आम्ही काम केलेलं आहे हे फक्त समाज हिताच्या निमित्ताने केलेलं आहे. याच्यामध्ये कुठलंही आम्ही राजकारण म्हणून करत नाही आहोत. पण अशीच गरज ही मला वाटते केळंबादेवीच्या इथे इथपासून सुरुवात केली, इथे आपल्या अगदी गडपपासून इथपर्यंत 10 ठिकाणी अशा सिग्नल यंत्रणेची गरज आहे. तर मी सर्वांना विनंती करेन, खास करून माझ्या शिवसैनिकांना, तुम्हाला जर खरंच वाटत असेल काहीतरी करावं तर ह्या तुम्ही गोष्टी समाजाच्या तुम्ही करू शकता, इतकंच बोलतो. आणि आज एक सर्वजण उपस्थित झाले शिवसैनिक ज्यांनी मला मॉरल सपोर्ट दिला, त्या सर्वांचे मी आभार मानतो. नाव नरेशभाई सर्व घेतले, सर्व हे मोठे मोठे पदाधिकारी आहेत, त्या मानाने मी फार छोटा पदाधिकारी आहे. पण मला एकच माहिती आहे की बाळासाहेबांनी शिकवण दिली आहे, उद्धव साहेबांनी शिकवण दिली आहे आणि आमच्या आदित्य सांगितले की जनतेसाठी झटा, जनता तुमच्या कार्याची नक्की दखल आज ना उद्या घेईल. यासाठी आम्ही झटत आहोत आणि पुढेही झटत राहू, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.